तर मित्रांनो, तुम्हाला Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ तर शेअर करा. मित्रांनो, बघू शकता आता उठल्यानंतर आपण दूध वगैरे काढून वासरू आपलं बांधले. नंतर बघू शकता आत्ताच सूर्य पण उघडायला, आपण ब्रश घेऊन आले आता दात घासायला. बघू शकता आलो रानामध्ये, नंतर आपण विळा घेऊन आपल्याला गिन्नी गवत तोडायचं आहे. बघू शकता आलेलो रानामध्ये, त्यानंतर साडे दहा वाजल्यानंतर आपलं आता बघू शकता पाऊस साडा उघडला आहे, त्यानंतर अजून पण पाऊस येऊ शकतो आपण, त्याच्यामुळं नांगरून घेतल्यानंतर आपली रोप टाकायचे आता. बघू शकतो गिन्नी गवत सगळी तोडून आपण नंतर आपली नांगट काढली, त्या नांगटीवरती आपण गिन्नी गवत टाकले, सगळीकडे आपलं गिन्नी गवत टाकून झाले. मित्रांनो, बघू शकता सगळं रान वाहून झाले, त्यानंतर आपले तेवढेच गिन्नी गवत राहिले. बघू शकतो गिन्नी गवत केवढले बॅटरी निघून राहिलेले. पहा गिन्नी गवतात जारा. केवढी सोली गिन्नी गवताची मित्रांनो. आता आपल्या एवढं नांगरून घ्यायचं आहे सगळं. आता घरी आपण गिन्नी गावातून ते टाकले, त्यानंतर आपण चाललेलो आता रानामध्ये. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आपण आताच घरी आलो, त्यानंतर डबल आता रानामध्ये आपण चाललो. आता गिन्नी गावातून ते घरी टाकून आपण लगेच रानामध्ये चाललो. बघू शकता आता विहीर आलो गेलो होतो, त्यानंतर आपण विहीरची मोटर बंद केलेली आहे. त्यानंतर आपलं धाव घेऊन आपल्याला गिन्नी गवत आणि आपलं थोडे मशीन गिन्नी गवत घेऊन यायचं घरी. मित्रांनो, बघू शकतो त्यांचा मशीन त्यांचा आणलेलं आपण, त्यांचं आपलं गिन्नी गवत पण आपण घेऊन जाणार आहे. त्यांचा बसलो आपण, गाडी लावलेली आपण.